भाजप नेते अशोक चव्हाण हे नाना पटोलेंना प्रत्युत्तर देत आहेत. नाना पटोले भाजपमध्ये गेले तेव्हा त्यांनी काय केलं होतं याचा त्यांना विसर पडला, अशा शब्दात अशोक चव्हाणांनी प्रत्युत्तर दिले. चव्हाण काँग्रेसची बदनामी करत होते असा आरोप पटोलेंनी केला होता. त्याला आता अशोक चव्हाणांनी हे प्रत्युत्तर दिले.
आता काँग्रेसवर बोलणं त्यांनी टाळावं. काँग्रेसच्या नावाने खूप कमवलं तुम्ही, काँग्रेसच्या नावाने खूप राज्य भोगलं आणि काँग्रेसला कसं संपवायचं हे त्यांनी प्लॅन केलेला होता. बरं झालं ते आज आमच्यात नाही. पण एक गोष्ट आहे की आता त्यांनी काँग्रेसवर बोलायला टाळलं पाहिजे. ज्या आईने तुम्हाला नाव दिलं, ज्या आईने तुम्हाला मोठं केलं, त्याच आईची बदनामी करायला तुम्ही निघत असाल तर लोक तुम्हाला माफ करणार नाही.
नाना काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले होते त्यावेळेस नानांनी काय केलं होतं? आम्ही तसं तर काही केलं नाही. नाना विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात काँग्रेस सोडून भाजपामध्ये गेले होते, त्याचं स्मरण त्यांनी अगोदर करावं आणि नंतर इतरांवर बोलावं.